अक्षरशः इथं आंब्याचा सडा पडला. एकावर एक दगड सगळी रचल्यात आणि इथलं मेन असं नाही इथलंच, इकडं कुठं पण. हॅलो नमस्कार मंडळी, एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बऱ्याचशाच दिवसानंतर आज व्लॉगला स्टार्ट करते, कारण की तुमच्या सगळ्यांच्या खूप रिक्वेस्ट होत्या की व्हिडिओ काय येत नाहीत, मोठे व्हिडिओ आले पाहिजेत. डेली 10 वाजता तर आपला एक शॉर्ट पडतोच, पण दररोज व्हिडिओ टाकण्याचा आता मी थोडं थोडं ट्राय करणार आहे. तर आज स्पेशल गोष्ट म्हणजे खूप दिवसापासून ठरलेला एक प्लॅन आहे, तर ते एक्झिक्यूट करायचं आहे आणि तिकडे चाललेलो आहोत आम्ही. तर लग्नाचं व्हराड एका ठिकाणी गायब झालेलं आहे, तर ते बघण्यासाठी आम्ही चाललेलो आहोत की ते कसं गायब झालं, काय गायब झालं आणि त्याच्या मागची नेमकी काय कारणं आहेत भौगोलिकदृष्ट्या आणि इतर सगळ्या गोष्टी. आणि आमच्या गावापासून अगदी जवळच आहे, खूप लांबून ते बघण्यासाठी येतात, कारण भारतात तीनच ठिकाणी फक्त तशा गोष्टी आहेत. एकतर आयर्लंडमध्ये, दुसरं कर्नाटकात आणि तिसरं आपलं कोल्हापूर जिल्ह्यात पन्हाळा तालुक्यात. सो आता तेच बघायला आम्ही चाललेलो आहोत. वाजलेले आहेत सकाळचे बरोबर 7, चिले महाराजांची आरती चालू आहे आणि आहो आणि रियांश खाली गेलेत. रियांशला स्पेशली घेऊन जातोय, कारण मला असं वाटतं की आम्ही ज्या काही गोष्टी एक्सपिरियन्स करतोय त्यात त्यांना पण केल्या पाहिजेत. आता तिथं गेल्यानंतर बाकीची सिच्युएशन आम्ही तुम्हाला सांगूच. सो आता पटकन वेळ न घालवता घरातून निघतोय आणि स्टे कनेक्टेड. खूप छान ब्लॉग असणार आहे, शेवटपर्यंत पहा, काहीतरी इन्फॉर्मेटिव्ह असणार आहे, काहीतरी वेगळं असणार आहे. So stay connected.
सकाळ सकाळीच प्रवासाला सुरुवात केली, त्याच्यामुळं वातावरण अतिशय सुंदर होतं, एकदम थंडगार असं वारं सुटलेलं होतं. आता आम्ही ज्या मार्गावरून जातोय तो आम्हाला जवळ पडतो. आम्ही पैजारवाडीतून जातोय, त्याच्यामुळे हा रूट आम्हाला जवळ पडतोय. नावलीतून आम्ही वरती गेलो. आता आम्ही थेट सोमवार पेठमध्ये बाहेर पडणार आणि तिथून पन्हाळा मार्गे आम्ही जाणार आहोत. पण तुम्हाला कोल्हापूर मार्गे यायचं असेल तर वाघबीळवरून राक्षी धबधबेवाडी ही गावं करत यावं लागेल. आता आपण बांदिवड्याला जे अश्निस्तंभ पाहायला चाललोय तसेच सेम इथं शिवा काशीद यांच्या पुतळ्याच्या खाली जे आहेत ते पण अश्निस्तंभाच आहेत, फक्त हे सेपरेट झालेले नाही आहेत आणि बांदिवडीचे जे सेपरेट झाले त्याच्यामुळे ते वैशिष्ट्यपूर्ण असे दिसतात. आता आम्ही पन्हाळ्याच्या 3 दरवाजामधून जातोय आणि इथून जाताना नेहमीच महाराजांची आठवण झाल्याशिवाय राहत नाही, इतिहास डोळ्यासमोर आपल्या तरळून गेल्याशिवाय राहत नाही आणि एक वेगळीच ऊर्जा या ठिकाणावरून, या वास्तूमधून जाताना आपल्याला जाणवते.
तीन
दरवाजातून खाली उतरल्यानंतर आपण पोहोचतो संजीवनी कॉलेजच्या दारामध्ये आणि आपल्याला इथूनच पुढं जायचं आहे. हे आहे संजीवनी कॉलेज. तर हे लँडमार्क आपण लक्षात ठेवू शकता की ह्या रोडवरून आपल्याला पुढं जायचं आहे. पूर्ण मसाई पठारचा पठ्ठा आपल्याला पार करत करत पुढे जायचं आहे. अतिशय निसर्गरम्य असं
संजीवनी कॉलेजपासून पुढे गेल्यावर आपल्याला पहिलं गाव लागतं ते म्हणजे खडेखोळ, त्याच्यानंतर दळवेवाडी, गवळेवाडी अशी गावं करत आपण बांदिवड्यापर्यंत पोहोचतो. पूर्ण आपल्याला मसाई पठारचा पट्टा लागतो आणि इथं पोहोचल्यानंतर रोडवरूनच आपल्याला बांदिवडीचे अश्निस्तंभ दिसायला लागतात. आपल्याला गावात जायची गरज नाही आहे. हे जे घर आहे इथून वरती जायचं आहे. हे घर हा लँडमार्क लक्षात ठेवून इथं वरती जायचं आहे. पाऊस लागल्यामुळं गाडी इथंच लावावी लागते.
ह्या वाटेवरनं स्ट्रेट आल्यावर इकडं पुढं पण एक आहे, इकडं पुढं पण एक आहे आणि इकडं पण एक आहे. तर इथनं असं इकडं जायचं आहे आपल्याला. इथं हे दिसतात अश्निस्तंभ.
जर तुम्ही मे महिन्यामध्ये या ठिकाणाला भेट देण्यासाठी जात असाल तर तुम्हाला हा अशा प्रकारचा रानमेवा पण खायला मिळेल, जांभळं, करवंद, त्याचबरोबर आंबे. तर पुढे आल्यानंतर अजून एक हे असं घर लागतं. ह्या घराच्या साईडूनच आपल्याला वरती जायचं आहे. आम्ही जेव्हा 8 वाजता वरती जायला सुरुवात केली तेव्हा कोल्हापूरची एक टीम 8 वाजता वरतून खाली येताना आम्हाला दिसली. सकाळी सकाळी अतिशय सुंदर वातावरण, सगळीकडे नुसतं पक्ष्यांचा किलबिलाट आपल्याला ऐकायला मिळेल इकडं.
अक्षरशः इथं आंब्याचा सडा पडलाय. सगळीकडे बघल तिकडे नुसतं आंबेच आंबे. एवढं मोठं असं आंब्याचं झाड आहे. हे काही आंबे आम्ही घेतलेत आणि आता इथून वरती जायचं आहे. पायवाट आहे, असं पायऱ्या टाईप थोडंफार केलं इथल्या गावकऱ्यांनी वगैरे. चलो रियांश, बघल तिथं आंबेच आंबे. आता चाललोय आम्ही या रस्त्यानं वरती वरती चालत. आता एकदम समोरच दिसायला लागलेत आणि आता आलोय चालत. आता वरती इथून चढायचं आहे, त्याच्यामुळे तर ती कसरत आहे. रियांश आमचा कसा चढतोय बघू. हाय ना रियो?
हे अशा प्रकारचे अश्निस्तंभ किंवा कॉलमनार जॉईंट्स जगामध्ये फक्त 3च ठिकाणी आहेत. एक म्हणजे आयर्लंड, दुसरं म्हणजे कर्नाटक आणि तिसरं म्हणजे आपल्या कोल्हापूर जिल्ह्यात बाणदिवडे गावात पन्हाळ्याच्या शेजारी. तर हे जे दुर्मिळ दगड आहेत ह्याला इंग्लिशमध्ये म्हणतात कॉलमनार जॉईंट्स. आता हे तयार कसे बरं झालं तर 65 दशलक्ष वर्षापूर्वी भेदीय उद्रेकामधून बेसाल्टिक लावा जमिनीवर आला आणि हळूहळू तो थंड होत गेला आणि त्याच्यापासून बेसाल्ट तयार झाला. आणि ज्या ज्या ठिकाणी त्याला अनुकूल परिस्थिती मिळाली त्या त्या ठिकाणी असे स्तंभ तयार झालेत. तर हे स्तंभ बघायला आपण जाताना आपल्याला काही प्रिकॉशन्स घ्यायचे आहेत. त्या म्हणजे कुठलीही वस्तू बाहेर ठेवायची नाही. तर मोठमोठ्या खाचे आहेत, जर आतमध्ये एखादी गोष्ट पडली तर ती मिळण्याची खूप कमी शक्यता. त्याचबरोबर लहान मुलांना घेऊन जाणं थोडंसं कठीण आहे आणि वरती चढायला तर थोडंसं कठीण आहे. खालून बघताना तर एकदम डेंजर वाटते आपल्याला. आणि काही काही लोक इथंपर्यंत आलेत पण इथून वरती चढतात किंवा कसं चढतात हे माहीत नसल्यामुळं परत गेलेत. तर हे दादा आहेत, तर हे इथले प्रॉपरचे आहेत. ते या सगळ्याविषयी आपल्याला इथं गाईड करतात आणि आपल्यासोबत येतात, आपल्याला घेऊन जातात, आपली काळजी घेतात. त्याच्यामुळं तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकताय. मी यांचा कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देते आहे. तर इथं तुम्ही जाणार असाल या ठिकाणाला भेट देण्यासाठी तर तुम्ही त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करा, म्हणजे ते येतील आपल्या मदतीसाठी.
हे असे एकावर एक दगड सगळी रचल्यात आणि इथलं मेन वैशिष्ट्य म्हणजे हे दोन दगड आहेत, अंतराळीमध्ये ह्याचा फट आहे, गॅप आहे आणि हे एका दगडावरती हे दोन दगड थांबलेत आणि त्याच्यावरती हे असतं परत.
या दगडांची उंची साधारणतः 15 ते 25 फुटांपर्यंत आहे, म्हणजे आपल्या जवळजवळ 4 पटीने जास्त एवढे उंच आहेत. बघताना खूप विशालकाय आणि मोठे वाटतात.
या व्हिडिओमध्ये
पुढे आपण बघणारच आहोत की काही दगडांचा याच्यामधला एक वैशिष्ट्यपूर्ण असा आवाज येतो, तर तो कशामुळे येतो? पृथ्वीच्या पोटातून जेव्हा लावा बाहेर येतो आणि त्याचा बेसाल्टमध्ये कन्वर्ट होत असतो, त्याच्यावेळी त्याच्यामध्ये गॅस अडकून राहतो आणि त्याच्यामुळे छोटी छोटी छिद्र काही ठिकाणी पडतात किंवा पोकळ्या वगैरे तयार होतात आणि त्याच्यामुळेच त्याचा वेगळा असा एक आवाज येतो.
चांप आमचा बघा अजिबात घाबरलेला नाही, बिंदास्त मध्ये वर आलाय. दादा सांगायला लहान लहान मुलं लय घाबरतात. रिया हाय कर.
ये हाय कर. हाय.
हाय.
आम्ही घाबरत नाही म्हणा.
कसं वाटलं रियांश तुला? कसं वाटलं? चांगलं.
चांगलं वाटलं त्याला.
<laughs> अजिबात नाही घाबरलेला.
उडी मार, चल उडी मार. मार की मी धरले तुला.
इथं लय मोठी खोल आहे दरी, म्हणजे आतमध्ये दिसत पण नाही. आता कॅमेऱ्यात हे कितपत दिसते माहीत नाही, पण एखादी वस्तू इथं गेली, मोबाईल, कॅमेरा किंवा गॉगल वगैरे, तर ते गेलंच, परत नाही मिळणार. त्यामुळे ते सेफ, आपण सेफ्टी घेऊन इथे यायचं आहे. इथनं वर ज्याचं धाडस आहे त्यानंच जावं, कारण इथनं खाली येताना म्हणजे मला लई डेंजर वाटलेलं. जादू दाखवतो तुम्हाला एक. या दगडावर मारल्यावर कसं नॉर्मल आवाज येतोय, एकदम रेग्युलर दगडासारखा. आणि आता ह्याच्यावर बघा, असं नाही इथंच, इकडे कुठं पण मारा, पोकळ असल्यासारखा आवाज येतोय. ह्याच्यामध्ये गॅस आहे त्याच्यामुळे ते तसा आवाज येतोय. आणि हे आपलं नॉर्मल रेग्युलर दगडासारखा आवाज येतोय.
कितली
कसं वाटलं रे आश? कसं वाजतंय?
छानच.
इथं एक शेततळ पद्धतीचं केलंय, खूप सुंदर आहे. आणि एक साईडला इकडे पाणी सोडले. इथे एक वाटेत आंब्याचं झाड आहे, पूर्ण असं आतमध्ये आहे. आणि आंबे बघ कसले आहेत, पूर्ण भरले सगळं आंब्यांनी नुसतं.
तर कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि या गोष्टीविषयी तुम्हाला अगोदर माहिती होतं का ते पण मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.